कुठं जात आहे? हं? आता वाशिम भेटते, वाशिम जाय. pusad बस स्टॉपवर आहे. आता वाशिम गाडी येईल. वाशिम गाडी विचारू आपण आता. श्री. हा. ए चल, जाऊ का मी? श्री, श्री, मी जाऊ का? मी जाऊ? हा? जात पप्पी. अरे बापले सोनू श्री. सकाळी सोनूला सोडलं इकडे प्रफुल सोबत आईस्क्रीम घ्यायला आलो. इथं पैसे काढायचे आहे, इकडे पण जायचं आहे. चला, इकडे केवटे भाऊ आहे, मी आहे आणि इकडे डपडे सर वगैरे. इथे बसलो थोडंसं शांतपैकी. कधी आलं या टायमाला फिरतो. जेवण करूया जाऊन. थोडी मोटर सुरू केली, तिथे थांबलोय. मस्तपैकी यांचं घर पण झालं, तर प्लॅस्टर बाकी आहे आणि सर्व बऱ्यापैकी शांत आहे एरिया. इकडे पण पहिले थोड्या वेळात निघतील सर्व फिरायला लोक. कॉलनीतील मित्रमंडळाला भेटून आलोय. आता जेवण करूया. मटण आहे आणि सळई पण आहे. चला तर जेवूयात. तर चला मित्र, नमस्कार.